कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
मला निवडून दिलात तर कोकणचं कॅलिफोर्निया करू असं महायुतीचे उमेदवार नारायण राणे राजापुरातील सभेत म्हणाले होते. यावरून महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी या विधानाचा समाचार घेतलाय.
कॅलिफोर्निया हा शब्द त्यांच्या महसूल मंत्री असल्यापासून मी ऐकतोय, म्हणजे नव्याण्णव सालापासून. नारायण राणेंनी नव्याण्णव सालापासून कोकणचा मी कॅलिफोर्निया करणार, कॅलिफोर्निया करणार असं सांगायला सुरुवात केली. पण त्याच्या उलट ह्या कोकणला भकास करण्याचं काम नारायण राणेंनी केलेलं आहे. कॅलिफोर्निया करायचं तर सोडाच हो, या जिल्ह्यातली भूमी हडप प्रकल्पाच्या नावे प्रकल्पाच्या नावाखाली जमीन हडप करण्याचं जेवढं तुम्ही काम केलं आहे, ती जमीन जरी तुम्ही मोकळी करून लोकांना दिलात तर खूप काय केल्यासारखं होईल. आणि त्या खासदार कशाला, आता तुम्ही केंद्रामध्ये या दे नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळातले तुम्ही मंत्री आहात हे तुम्ही विसरलात. आणि ज्या खात्याचे मंत्री आहेत ते खातं एम एस एम ई ह्या ऐंशी कोटी लोकांच्या हिताचं आहे हे सुद्धा त्यांना आठवत नाही. आणि तुम्ही कॅलिफोर्निया करण्याची भाषा काय करता, तर स्वतःच्या मंत्रिमंडळाचा अर्थ तुम्हाला कळला नाही, ते तुम्ही म या कोकणला काय तुम्ही भाग्य मिळवून देणार?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.